नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र, दिनांक 30/4/2025, वार बुधवार.
हे स्तोत्र ना अमृत होईल अवघ्या भाविका प्रत, येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या. मोठ्याने करून गर्जना बहावे साधू गजानना, शेगावचा योगी राणा सर्वदा पावो तुम्हा ते. सद्गुरुने चित्तास पहा माझ्या करुण वास, बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिता कारणे. या ते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश, भोगीत रहाल संकटास वरचेवर अभक्तीने. अभक्ती ती दूर करा, गजाननाशी मुळी न विसरा, त्याच्या चरणी भाव धरा, म्हणजे जन्म सफल होई.